मी नेत्यांवर अवलंबून ही निवडणूक ठेवलेली नाही आहे आणि शेवटी निर्णय जनतेने घ्यायचा आहे. गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलं, या मतदारसंघात आले, निवडणुकीचा निकाल काहीही लागो, कुठेही जाणार नाही. हडपशाही, गुंडागर्दी, दानाचं बटन दाबणार आहे ते तुम्ही स्वतःच्या मनानं दाबणार. विजय आणि गुलाल हा पवार मतदारसंघातूनच पहिल्यांदा पडणार. काही उमेदवार त्याची मतं कापण्यासाठी उभे आहेत.
नमस्कार. चंदगड विधानसभा मतदारसंघामधील प्रचाराचा शेवटचा टप्पा आलेला आहे. अ, राजकीय आरोप प्रत्यारोप या रणधुमाळीमध्ये आपल्यासोबत आत्ता महाविकास आघाडीच्या उमेदवार अ, नंदाताई बाभूळकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार ताई. अ, अ, विधानसभा निवड निवडणुकीमध्ये अ, तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून उतरलेला आहात, तर महाविकास आघाडीच्या उमेदवारीमध्येही अ, सुरुवातीपासूनच तुमची उमेदवारी ही चर्चेत राहिलेली आहे. तर आत्ता ह्या शेवटच्या टप्प्यात या संपूर्ण प्रक्रियेकडे कसं बघताय?
महाविकास आघाडीची उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटाला जाहीर झाली आणि आदरणीय पवार साहेबांनी माझी निवड ही निवडणूक लढविण्यासाठी केली. त्याच्यामागं बरीच कारणं होती. एक तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांची पुण्याई व त्यांनी केलेलं कार्य, त्यांच्यावर प्रेम करणारा गडहिंग्लज चंदगड आजरा इथला मतदार, पण त्याचबरोबर सात आठ वर्ष आईसाहेबांच्या बरोबर या प्रत्येक कानाकोपऱ्यात वाड्या वस्त्या मिळून तीनशे गावं आहेत आपली, पोहोचण्याचं काम मी केलं होतं. एव्हीएच सारखा एक प्रकल्प इथून हद्दपार केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही जबाबदारी साहेबांनी माझ्यावर टाकली. नक्कीच तीन घटक पक्ष असल्यामुळे इच्छुकांची संख्याही मोठी होती, त्यामुळे काही प्रमाणात विरोध झाला उमेदवारीला. पण एकदा महाविकास आघाडी झाल्यानंतर जवळजवळ सत्तर ऐंशी या महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्याचे सगळे कार्यकर्ते आता आम्ही एकत्रितपणे काम करत आहोत. एक बंडखोरी नक्कीच झालेली आहे आणि ती गडहिंग्लज मतदारसंघातून. पण आता निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आली आहे, त्याच्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा ही निवडणूक कशी जिंकायची याच्यात आम्ही आता सर्व प्रचार यंत्रणा आणि सर्व कार्यकर्ते आम्ही कामाला लागलो आहोत.
हां. अ, ताई, आता अ, संपूर्ण राज्यात बघितलं तर सहा पक्ष झालेत आणि त्यातही युती आघाडी याच्यामधले बंडखोरी हे अस असं सगळं झालेलं आहे. तर या शेवटच्या टप्प्यात या सगळ्यातून तुम्ही कसा मार्ग काढताय आणि कुठल्या आता स्टेजला आहात तुम्ही?
माझ्या प्रचार यंत्रणेचा भर आहे तो सामान्य कार्यकर्त्यांना घेऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा आहे. मी नेत्यांवर अवलंबून ही निवडणूक ठेवलेली नाही आहे, कारण आपण बघितलेलं आहे की नेते कुठेही जावत, आता बदल घडलेला आहे की सर्वसामान्य जनता ही निवडणूक हातात घेते. त्यामुळे जनतेसमोर मी जाते, केलेलं काम सांगते आणि ह्या विधानसभा मतदारसंघाच्या भविष्याच्या दृष्टीनं असलेला आमचा जो एक जाहीरनामा असेल किंवा जो एक एजेंडा आहे, जे स्वप्न घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलो आणि जे करायची मला खूप प्रामाणिक इच्छा आहे, ते सगळे मुद्दे घेऊन मी जनतेसमोर जात आहे. आणि जनतेनं आता उद्या निर्णय घ्यायचा आहे की एक सक्षम सुशिक्षित पर्याय म्हणून मी आज त्यांच्यासमोर उभी आहे. धाडसानं प्रश्न मांडायचा, अभ्यास करायचा, हे सगळे माझ्याकडे जे काही गुण आहेत ते मी जनतेसमोर ठेवणार आहे आणि शेवटी निर्णय जनतेनं घ्यायचा आहे.
अ, ताई, अ, मागच्या वेळेला ऐन निवडणुकीमध्ये अ, काही कारणास्तव माघारी फिरायला लागलं, तर त्याचा परिणाम कुठे जाणून येतोय का? आणि कारण काय अ, आता पुन्हा तोच अ, प्रचार होतोय की तुम्ही अ, यानंतर राहणार का, राहणार नाही का, असे काही प्रश्न विचारले जातात, तर त्याचा काही परिणाम दिसतोय का?
मागच्या निवडणुकीच्या वेळी खरं तर खूप चांगल्या प्रकारे मतदारसंघात मी काम केलं होतं, एक चांगल्या प्रकारे नाव कमवलं होतं. पण दुर्दैवानं एक आमचा कौटुंबिक संघर्षामध्ये तो निर्णय मला खूप हृदयावर दगड ठेवून घेतला असं म्हटलं तरी चालेल आणि खूप प्रेम मिळाले मला गडहिंग्लज चंदगड आजरा या विभागातून. तर हृदयावर दगड ठेवून मला तो निर्णय घ्यावा लागला होता. पण त्यावेळी जी पक्ष संघटना पक्ष हे आम्ही विश्वासानं एका व्यक्तीच्या हवाले केलं होतं. पवार साहेबांनी तो विश्वास दाखवला होता, आईसाहेबांनी तो विश्वास दाखवला होता. दुर्दैवानं गेल्या पाच वर्षात जे घडलं ते आपल्या सगळ्यांसमोर आहे. जे एकनिष्ठ कार्यकर्ते होते त्यांना खड्यासारखं बाजूला ठेवण्यात आलं. मोठं कुणाला केलं तर फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांना केलं. अगदी ज्या आईसाहेबांनी त्यांना आमदार केलं त्यांचा फोटो डिजिटलवरनं एका वर्षाच्या आत गायब झाला. त्यांना कुठलाही कार्यक्रम जो उच्चंगी प्रकल्प त्यांनी पूर्ण केला, ज्या पाटणे फाट्यावरच्या ट्रॉमा केअर सेंटरच्या परवानग्या, मान्यता, जमीन, बजेट ज्या आईसाहेबांनी लावलं त्यांना तिथं साधं बोलण्याचं सौजन्यही दाखवलं नाही. आणि त्याहीपेक्षा पुढं जाऊन ज्या ज्या आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी देऊन आमदार केलं त्यांच्याशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलं आणि त्यामुळं मला पवार साहेबांनी ह्या मतदारसंघात पाठवलंय, ती ही गद्दारी गाडण्यासाठी पाठवलंय आणि ही उमेदवारी त्यासाठी मी स्वीकारलेली आहे.
अ, आता बाबासाहेब कुपेकरांचा एक राजकीय वारसा तुम्हाला लाभलेला आहे, तर त्याची आठवण आता तुम्ही सांगितलं की प्रत्येक ठिकाणी लोक करून देत आहेत, पण त्याच्या विरोधात जाऊन अ, एक अ, राजकीय वारसा घेऊन तुम्ही कुठेतरी उमेदवारी घेतलेली आहे आणि कुठेतरी हे अ, थांबवा असा पण प्रचार केला जातोय, तर त्याला कसं काउंटर करताय तुम्ही?
नक्कीच राजकीय वारसा मला आहे, मला अभिमान आहे बाबासाहेब कुपेकरांची मी कन्या आहे. पण फक्त त्यांची कन्या आहे म्हणून मी लोकांच्या समोर जात नाही आहे. माझ्यात जी क्षमता आहे ती क्षमता तुम्ही सगळ्यांनी ह्या चंदगड तालुक्याने, गडहिंग्लज तालुक्याने बघितलेली आहे. मी आईसाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, प्रशासन मला समजतं, प्रश्न कसे मांडवायचे आणि सोडून घ्यायचे हे मला समजतं आणि ही माझी शिदोरी आहे. पुण्याई आशीर्वाद नक्कीच त्यांचे आहेत, पण माझी स्वतःची क्षमता जी आहे ती घेऊन मी मतदारांच्या समोर जात आहे आणि लोकांच्यात गैरसमज कुठलाही पसरवण्याचं काही कारण नाही आहे. मी आता या मतदारसंघात आले, निवडणुकीचा निकाल काहीही लागो, हार जीत शेवटी जनता ठरवते, पण मी स्वतः एक डॉक्टर म्हणून निर्णय घेतलेला आहे की आता उर्वरित आयुष्य मला ह्या मतदारसंघातली आरोग्य सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, मूलभूत प्रश्न सोडवायचे असेल, हे सोडवण्यासाठी काही पद लागतं अशातला भाग नाही. चित्री प्रकल्प जेव्हा कुपेकर साहेबांनी आणला त्यावेळी ते आमदारही नव्हते, त्यामुळे कुठलं पद लागतं असं नाही. ह्या विभागात राहून मी ह्या विभागासाठी उर्वरित आयुष्यात एक समाजकारण करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे मी कुठेही जाणार नाही हा मतदारांना मला विश्वास द्यायचा आहे.
अ, ताई, आता ए व्ही एचचा मुद्दा पुन्हा पुन्हा येतोय आणि ए व्ही एच तुम्ही अ, अ, मोठं आंदोलन उभं केलं, अ, त्याचा पूर्ण इतिहास आता लोकांना माहीत आहे, पण त्याच ए व्ही एचवरून गेल्या दोन दिवसापासून पूर्ण राजकीय जी वातावरण निर्मिती झाली ती त्याच मुद्द्यावर आहे. त्या मुद्द्यावरूनच अ, बाबा कुपेकरांच्यावरून तुमच्यावर आरोप केला जातोय, तर ते त्याकडे कसं बघताय आणि हा ए व्ही एचचा मुद्दा किती अ, महत्त्वाचा ठरणार आहे?
जेव्हा कुठलेही मुद्दे विकासाचे नसतात, स्वतःच्या कार्याचे नसतात, त्यावेळी लोक जे लोक आता ह्या पृथ्वी तलावावर नाही आहेत त्यांच्याबद्दल टीका करण्याचं एक खालच्या पातळीवरचा हा विचार आहे, त्याच्यापेक्षा मोठं काही नाही आहे. आणि तुम्ही सगळे उमेदवार समोर आणा. एव्हीएचची लढाई काय फार जुनी नाही आहे, तुमच्या समोर सगळे जन आंदोलन आहेत, ती कुणी केलीत, त्यावेळी हे सगळे कुठे होते, हा उलट प्रश्न मी त्यांना विचारू इच्छिते. एवढं आसमानी संकट आलं होतं चंदगडवर, सगळा मोकळा श्वास चंदगडचा बंद झाला असता, पर्यावरण नष्ट झालं असतं, आरोग्य नष्ट झालं होतं, अख्खी चंदगडची जनता रस्त्यावर उतरली होती, त्यावेळी तुम्ही कुठे होतात हा नक्कीच मी त्यांना प्रश्न विचारेन.
आता तुम्ही हा मुद्दा काढलेलाच आहे की कोण कोण कुठं आहे. आता तुमच्या मागे आता एक भाऊ तुमच्यासोबत आहेत, तर दुसरे भाऊ तुमच्यासोबत येता येता राहिलेत अशीही चर्चा चालू आहे. तर हे एक भावांनी वेगळा निर्णय जो घेतलेला आहे त्याचा कुठे परिणाम दिसतोय?
नाही, माझे बंधू रामराज कुपेकर हे सातत्यानं आमच्या बरोबरच आहेत, त्यांनी कधीच भूमिका आपली बदलली नव्हती. यावेळी आमची खरोखर प्रामाणिक आणि मनापासून सर्व कुटुंबियांची इच्छा होती की संग्राम कुपेकर माझे दुसरे बंधू यांनी पुन्हा एकदा प्रवाहात सामील व्हायचं, विशेषतः जेव्हा त्यांनी माघार घेतली. आता तुम्ही उमेदवारीच्या रिंगणातून बाहेर पडला होता, खरं तर एका बहिणीला पाठिंबा दिला असता तर या समाजात तुमचं फार मोठं कौतुक झालं असतं, तुम्ही हिरो बनला असता, तुम्ही स्वगृही परत आला असता, तुमचं पुढचं राजकीय करिअर हे इथं नक्की घडवलं असतं. जयंत पाटील साहेब असतील, पवार साहेब असतील, कारण स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या मुशीत तयार झालेला हा कार्यकर्ता आणि नेता होता. तुमचं वक्तृत्व चांगलं आहे, तुमचं नेतृत्व चांगलं आहे, प्रशासन तुम्हाला चांगलं समजतं. ह्या पक्षात जर तुम्ही आला असता, पुन्हा हे तुमचंच घर होतं, तर नक्कीच तुमच्या करिअरला पुन्हा एकदा एक नवीन आणि अतिशय चांगली सुरुवात झाली असती. पण दुर्दैवानं त्यांनी हा निर्णय घेतला नाही. पण अजूनही मला अपेक्षा आहे, अजूनही मला अपेक्षा आहे, अजून आठ दिवस निवडणुकीला आहेत, संग्रामने हा निर्णय बदलून जर आमच्याकडे परत स्वगृही येण्याचा जर त्यांनी विचार केला तर आमच्या हृदयाचे दरवाजे आणि मनाचे दरवाजे, या पक्षाचे दरवाजे त्यांच्यासाठी आजही उघडे आहेत.
आता याच मुद्द्यावरून परवा तुमचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत त्यांनी गोपाळराव पाटील साहेबांना आव्हान केलं होतं की अजूनही दिवस आहेत, अजूनही परत या. पण त्यातील काही लोक तुमच्याकडे आले होते, परत त्यांच्याकडे गेले, परत तुमच्याकडे आले. हा नेमका गोंधळ काय आहे?
जो काही दिवसात एक चंदगड तालुक्यात थोडे विचित्र प्रकार चालू आहे. इथं दडपशाही, गुंडागर्दी, दडपण लोकांवर आणणं खरं तरी लोकशाही आहे, लोकांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, पण असं न होता ही एक थोडीशी चुकीची पद्धत विशेषतः चंदगड तालुक्यात राबवली जात आहे. मला खात्री आहे की आपण मी तुमच्यावर आज दडपण आणू शकते, पण जेव्हा तुम्ही मतदानाचं बटन दाबणार आहे ते तुम्ही स्वतःच्या मनानं दाबणार आहे आणि तुम्हाला ह्याचं उत्तर मतपेटीतच दिसणार आहे.
ताई, आता इतक्या सगळ्या तुम्ही उमेदवारीपासून ते आत्तापर्यंत या शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेला आहात. यंत्रणा आता कुठल्या पद्धतीने राबवली जाणार आहे आणि विजयाचं गणित कसं मांडताय तुम्ही?
यंत्रणा आता इतकी प्रचंड आमची राबायला लागली की प्रत्येक गावागावात गल्ली गल्लीत तुम्हाला आमचा कार्यकर्ता राबताना दिसेल. प्रत्येक टीम राबायला लागले, जणू काय स्वतः उमेदवार असल्यासारखे आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा कामाला लागलेला आहे. तो फक्त माझ्यासाठी नाही तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांसाठी, आदरणीय पवार साहेबांची ही स्वाभिमानाची महाराष्ट्राची लढाई आहे त्याच्यासाठी कामाला लागलेला आहे. आमची यंत्रणा आता राबवणार आहे आम्ही की प्रत्येक माणसा माणसापर्यंत तुम्ही पोचा, प्रत्येक घरापर्यंत तुम्ही पोचा अशी यंत्रणा राबवणार आहे. आम्ही गडहिंग्लज आणि आजरा इथून एक मोठं मताधिक्य घेऊन चंदगडमध्ये उतरणार आहे आणि माझा चंदगडच्या जनतेवरही विश्वास आहे की मी जे कार्य चंदगडमध्ये केलेलं आहे त्याची कुठेतरी पोच पावती मला ही जनता दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं विजय आणि गुलाल हा पवार साहेबांच्या वर चंदगड विधानसभा मतदारसंघातूनच पहिल्यांदा पडणार हा निर्धार करून आम्ही आता या शेवटच्या टप्प्यात या निवडणुकीच्या उतरलो आहोत.
अ, ताई, आता तुमची पाठराखण करण्यासाठी अ, बडे नेते अ, किंवा पवार साहेब, सुप्रियाताई या कोणी अ, काही सभा होणार आहेत का? अ, काही अ, काही रॅली वगैरे होणार आहे का?
येत्या तेरा तारखेला म्हणजे उद्याच सुप्रियाताई येतील किंवा खासदार अमोल कोल्हे साहेब येतील, या दोघांपैकी एक जण हा मेळावा घेईल. आणि पवार पंधरा तारखेला आदरणीय पवार साहेब हे चंदगड तालुक्यामध्ये एक मोठी सभा घेणार आहेत. या निमित्तानं मला सगळ्यांना आव्हान करणार आहे की एक पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा ही लढाई आपल्या महाराष्ट्रात करता करता आज आपल्या सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, उत्साह देण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी चंदगड तालुक्यात येत आहे. तर आपण सर्वांनी सर्व गटतट बाजूला ठेवून त्यांचं स्वागत करावं ही विनंती करेन.
ओके. अ, ताई, अ, मतदारांना शेवटचं आव्हान काय कराल?
मतदारांना मी एक आव्हान करेन की हा मतदानाचा अधिकार आहे तो खूप विचार करा, सगळे उमेदवार डोळ्यासमोर आणा, तुम्हाला जो सक्षम पर्याय वाटतो, नुसते तालुका स्तरावर नाही तर विधानसभेत जाऊन धडाडीनं तुमचे प्रश्न कोण मांडेल याचा विचार करून तुम्ही सर्वांनी मतदान करावं. दुसरं मी विनंती करेन की काही उमेदवार हे फक्त निवडणूक जिंकण्यासाठी नाही आहेत तर दुसऱ्याची मतं कापण्यासाठी उभे आहेत, त्यांना ओळखा आणि कुठेतरी चुकीचा निर्णय घेऊ नका. जी मत जे उमेदवारी यशापर्यंत पोहोचणार नाही आहे तिथं आपला मतदानाचं मतदानाचा पवित्र हक्क वाया घालवू नका. आणि तिसरी गोष्ट, किती जरी प्रलोभनाने दाखवली तरी हा मतदानाचा हक्क आपण विकू नका. चंदगड तालुक्यावर विशेषतः आणि आमच्या गडहिंग्लजमधल्या पूर्व तालुक्यावर, पूर्व भागावर हा एक शिक्का पडलाय की इथं मतदान विकत घेता येते, तर हा शिक्का पुसून टाकण्याची पाच वर्षांना आलेली ही संधी आहे.